समोरच्या लोकांनी पण पाठीमागे सुटला.
सुटला सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातला निमसोडकरांच्या मैदानातला पहिला सेमी पळतोय आणि पहिल्या सेमीमध्ये गाडी बाद झाली आणि दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. पड्याला सम्राट आणि आड्याला सुंदर अशी गाडी पळते. प्रत्येक मैदानात एक बैल जोट्यात घेऊन पळणारा असा हा बकासूर. या गाड्या सोडून येणारे बाहेर यायचंय.
झेंडा पंच सेमी फायनल दोन लावून घ्या. एक वरती श्री संत सद्गुरू बाळूमामा अर्चना दिलीप बुदावले, दशमी संतोष बुदावले अपसिंगे. दोन वरती विराज सेठ हिंगणगाव बुद्रुक. तीन वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न स्वरा विजय मदने फलटण, अंशु अनंता भिंगार विचुंबे पनवेल. चार वरती आई तुळजाभवानी सना सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव. पाच वरती श्री संत सद्गुरू बाळूमामा सना आर्यन सुमित तामखडे भेंडावडे प्रतापगड युपी. आणि सहावरती ज्योतिर्लिंग प्रसन्न छोटा तेजा फॅन्स क्लब बोरगाव. हा सेमी दोन लावून घ्या आणि गाड्या आज सोडा.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक चार व धावली गाडी नासाय प्रसन्न मोहिल धुमाळ सुजगावकरांचा बकासूर आणि वजीर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि तास जीवन व्यर्थ घालवू नका. या ठिकाणी माण तालुका परतोडी गावचे उद्योजक आदरणीय गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन बसतोय आणि दोन मध्ये सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? आड्याला बाजी अतिशय सुंदर. आड्याल होता बाला ड्रायव्हर नेवरीचा आणि पड्याल होता विशाल ड्रायव्हर येवलेवाडीचा. दोघांच्यात लढत झाली. आड्याल होते चरेगावकर आणि पड्याल होते तामखडेकर. हा सगळं प्रेक्षक वर्ग आता मैदान पूर्णपणे मोकळं करून घ्यायचंय. गाड्या सोडून येणार या बाहेरनं.
या ठिकाणी बकासूर आणि वजीरची गाडी फायनलला पात्र केल्याबद्दल प्रणव ड्रायव्हर यांना या ठिकाणी समर्थ तुषार भोसले बदेवाडी यांच्याकडून ऑनलाईन तीनशेचा इनाम आहे. हे ऑनलाईन बक्षीस माझ्याकडे आहे. त्याचबरोबर बकासूर ज्या ज्या वेळेला फायनलला पात्र होतो त्या त्या वेळेला या ठिकाणी या बकासूर आणि बकासूरच्या गाडी चालकाला आणि सुट्टी मेकरला आवर्जून बक्षीस येतं. ते आदरणीय रोहिणीताई सुतार, ग्रामीण रुग्णालय शेवगाव अहिल्यानगर यांच्याकडून या ठिकाणी समालोचनकर्त्यांना पाचशे रुपयाचा इनाम आहे. सुट्टी मेकर निकाल निखिलला पाचशे रुपयाचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद ताई.
तसेच माण तालुका परतोडी गावचे उद्योजक आदरणीय बाबासाहेब भोसले यांच्याकडून प्रणवसाठी ऑनलाईन तीनशे आणि समालोचन करण्यासाठी दोनशेचं बक्षीस दिलं. आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल. दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. गाड्या सुटल्या. सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडकरांच्या मैदानातला तिसरा सेमी सुटला.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. आजारातून उठला आणि मालकासाठी पळायला लागला. बैलाची हालत जर कुणी बघितली असती तर सगळे जण म्हणले असते बैल काय परत पळत नाही, परंतु बैल परत एकदा उभा राहिला आणि मालकासाठी पळायला लागला. असा हा सिरसवडीकरांचा रायफल. कितीही वय झालं परत पाण्यात पडला की माणूस पवतच असतोय, फक्त एकदा पवाय शिकलं पाहिजे.
सेमी फायनल चार लावून घ्या. एक वरती श्री आई काळूबाई प्रसन्न भीमा फॅन्स क्लब अनमलवाडी, दोन वरती अर्णाई प्रसन्न रुद्रा बारा बारा फॅन्स क्लब होळीचा गाव, तीन वरती नरसिंह प्रसन्न फौजी ग्रुप सूर्याचीवाडी यांचा फौजी एक्सप्रेस शंभू आणि प्रकाश आमले फौजी आप्पा मेजर राऊंड यांचा पैंजन सेट. तास क्रमांक चार वरती ज्योतिरी प्रसन्न कैलासवासी धडक फॅन्स क्लब चितळी, पाच वरती जय हनुमान प्रसन्न वांजोळी रोहित गाडगे निमसोड आणि सहा वरती पशुपतीनाथ गोल्डन काठमांडू नेपाळ चव्हाण बंधू. हा सेमी चार लावून घ्या आणि गाड्या सोडा.
घ्या सेमी चार लावून घ्या. माग सेमी चार लावून घ्यायचंय. ते बघतेत की बघूनच निकाल देत आहेत. वरून राजाचं आगमन झालं. घ्या सेमी चार वाले गाड्या लावून घ्या. सेमी फायनल चार सुट पाच सुटला. अतिशय सुंदर अशी लढत, लढत नाही बाजी मारली खल्ल्या कडाना. जो पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख असा गाळेवाडीकरांचा दोन्ही खांदे पब्लिकचा भितार चंद. एक वर्ष बैलानं आजाराशी झुंज दिली आणि परत आजारातनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्या बैलाला सगळं काय कळतं. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी पशुपती नाथ गोल्डन काठमांडू नेपाळ चव्हाण बंधू या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी फायनल साठी पाच ठरली. चंदर आणि निमसोडकरांच्या मैदानातला पाचवा सेमी सुटला आणि पाचव्या सेमीमध्ये सुद्धा सुंदर असे लढत पाहायला मिळते. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. आणि वॉन्टेड बोलते आणि वॉन्टेडचं निर्वाद वर्चस्व. सलग दुसरी गाडी फायनलला पात्र ठरवले. उन्हाळी मैदाना यात्रेचे मैदान चालू झाले की आवर्जून तुषार ड्रायव्हर च नाव घेतलं जातं, कारण प्रत्येक मैदानात फायनल साठी पात्र ठरवतो. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी या जलस नरेगा पुणे यांचा हिंद केसरी पिस्टन सेट आणि चितळीकरांचं वॉन्टेड ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बडेबाबा प्रसन्न कुमारी साम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे कॅप्टन बॅन्स क्लब निमसोडकरांचा कॅप्टन आणि देवा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली या ज्वेलर्स नरेगाव पुणे यांचा हिंद केसरी पिस्टन शेट पाहिला आणि त्याच्याबरोबर चितईकरांचा वॉन्टेड. सुंदर अशी गाडी तुषार ड्रायव्हरनी फायनलला पात्र गेली आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र झाली. बडे बाबा कुमारी साम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोडकरांचा कॅप्टन आणि त्याच्याबरोबर
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. दोन गाड्या बाद झाल्या, चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर आणि बच्चांचं निर्वाद वर्चस्व. नवीन खरेदी, बरेच दिवस या ठिकाणी फायनलच्या गुलालाची अपेक्षा होती, परंतु आज या निमसोडकरांच्या मैदानात ती अपेक्षा पूर्ण ठरली. दोन्ही बैलगाडी मालक गुलालासाठी थांबले होते. बरेच दिवस दोघांनाही फायनलचा गुलाल नव्हता.
झेंडा पंच सेमी फायनल सात शेवटचा लावून घ्या आणि सात मध्ये सात गाड्या आहेत. पंच सात नंबर तासात जे उभे आहेत त्यांना मागे घ्या. एक वरती हरणाई प्रसन्न पवन मोहन मदने किल्ले भूषणगड, दोन वरती श्री ज्योतिबा राजा प्रसन्न धनुष विजय चव्हाण काले दिगंसी, तीन वरती संत सद्गुरू बाबामान अर्चना दिलीप बुदावले दशमी संतोष बुदावले अपशिंगे, चार वरती रामा पाटोळी कातर खटाव, पाच वरती नागनाथ प्रसन्न अंजली पवार श्रीषा कमाने चित्री यांचा हिंद केसरी वॉन्टेड, सहा वरती मोरजाई प्रसन्न स्वरा सुनील सुळ मोरोची स्नेहल अनिल बोडरे फोनशिरज यांचा बुलेट आणि रुस्तम आणि सात वरती रामेश्वर प्रसन्न वरा जिंजर कंपनी विसापूर.
शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू. एक बारंगाळा आणि सहा जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? पड्याल दुसरा दुसरा पळतोय. आड्याल गुरु आणि संग्राम आहे आणि इकडे आड्याल वजीर आणि रुद्रा. अतिशय सुंदर. कोणाच्या आद्यात नव्हता आणि कोणाच्या मध्यात नव्हता. शेवटच्या क्षणी काम केलं डीजे भालू ड्रायव्हर राजीवाडीकरांनी.
सेमी फायनल सहा मध्ये सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पात्र झाली. माऊली आणि काशीची. नाव काय मालकांचे नाव? विराज गाडगे यांचा पब्लिक किंग काशी पळाला आणि त्याच्यासोबत माऊली सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पात्र.
सेमी फायनल सातचा निकाल. शेवटच्या क्षणी ड्रायव्हरचा चलाकपणा कामी आला. सगळ्यांच्या नजरा पडलेल्या गाड्यावरती होत्या. आड्याला कुणाच्या आद्यात नव्हता आणि मध्यात नव्हता. चार नंबरला पळत होता, परंतु शेवटच्या एक दीड काचऱ्याच्या रणात मागणं आला आणि निकाल घेतला आणि फायनलचा मानकरी ठरला. असा तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री ज्योतिबा राजा प्रसन्न धनुष विजय चव्हाण काळे यांचा रुटल्या. निमसोडकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनल सुटला आणि क्वार्टर फायनल मध्ये लढत चालू झाली. कोण होणार क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारले? लढत झाले. आड्याला होता गणाभाव आणि बजरंग आणि पड्याला होता कॅप्टन आणि तात्यांचा आवडता पठ्ठा देवा. लढत झाली दोघांच्या मध्ये. घ्या फायनल वाले गाड्या लावून घ्या. फायनलचे बैलगाडी मालक घ्या गाड्या लावून. आणि आता रिप्ले घेऊ नका मुरलाप्पा, रिप्ले घेऊ नका. खालनं गाड्या वळल्यात. घ्या मैदान मोकळं करा. खालनं फायनल सुटतोय.
फायनल फायनलचे बैलगाडी मालक गाड्या लावून सहकार्य करा. झेंडा पंचाना एक वरती आई गावदेव प्रसन्न कुमार प्रथमेश वैभव शेठ मुठे आगराळी कुलगाव बदलापूर गुरुदेव दत्त अजिंक्यतारा हॉटेल दिघी पुणे बाजी ग्रुप खडत.
तास क्रमांक दोन वरती आहे तुळजाभवानी सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव जुळेवाडीकर. तीन वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगावकर आणि रायगाव.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण होतोय? आड्याला बकासूर वजीर मध्ये रायफल आणि साई आणि पड्याल वजीर अतिशय सुंदर. गावला का? उचला अँब्युलन्स वाले घ्या. शेवटच्या क्षणी आपल्याला गिराईक आले. अँब्युलन्स वाले. बैलगाडीचं शर्यत क्षेत्र सुंदर असं नियोजन आयोजन केलं सोमानं. फक्त सोमाच्या आदरा खातीर आजच्या या मैदानात बैल आला. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले ताबडतोब स्टार्टर मारा. पायरा रातच्याला झाला कालेकरांचा आणि दिघंचीकरांचा. आणि हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, इथं काहीही घडू शकतं. आताशी पळायला लागले कळालंय तवा. आम्ही पुकारतोय फायनल झाला तवापासून, परंतु तुमचं आमच्याकडे लक्षच नाही, काय करायचं? आता तरी गॅपवर ठेवा. आता असू द्या, बऱ्याच दिवसानंतर एक नंबरचा मान आपल्याला मिळालेला आहे. नऊला सुद्धा या ठिकाणी फॉर्च्युनर आपणच आणावी.